नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मार्डी या गावी आलेलो आहे. मार्डी या गावाची ओळख स्वर्गीय माजी आमदार सदाशिवराव पोळ तात्या यांनी महाराष्ट्रभर केलेली आहे. त्यांच्या कार्यातून या मार्डी गावाचं नाव उंचावलेलं आहे. आता आपण जे दृश्य बघत आहात ते मार्डी गावातील आहे आणि आता आपण जे प्रत्यक्ष आहोत, जे ठिकाण आहे ते मार्डी येथील स्मशानभूमीचं आहे. खरं तर या स्मशानभूमीमध्ये येण्याचं एक कारण आहे की श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी व श्री गणेश उत्सव असा संयुक्त कार्यक्रम मार्डी येथील श्री संत सेना महाराज अर्थात नाभिक समाजाच्या वतीनं राबवण्यात आलेला आहे. खरं तर एक त्यांनी वेगळा उपक्रम हाती घेतलेला आहे. कोणता उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे हे आपण या समाजातील लोकांशी चर्चा करणार आहोत. का हा उपक्रम त्यांनी वेगळा घेतला, काय त्याच्या पाठीमागे कारण आहे आणि या उपक्रमातून त्यांना काय मिळालेलं आहे, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आपण या लोकांच्याकडून घेणार आहोत. चला तर आपण त्यांच्याकडेच आता या प्रश्नांची उत्तर घेऊया.
श्री संत सेना महाराजांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. ऋणानुबंध इरिगेटर्स रानंद, प्रोप्रायटर आकाश देशमुखे, संपर्क क्रमांक शहाण्णव पासष्ट सात हजार चार एकोणऐंशी. इस्रायल जागतिक आघाडीची इस्रायल ठिबक सिंचन कंपनी रिव्हुलस इरिगेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत आपण महाडीबीटीवरती महाडीबीटीच्या पोर्टलवरती शासकीय अनुदानातून शेतकऱ्यांना ऐंशी टक्के आणि पंच्याहत्तर टक्के अनुदानाचा लाभ मिळवून देतो. तसेच भाऊसाहेब फुंडकर या योजनेतून फळबागेसाठी शंभर टक्के अनुदान या योजनेचा आपण लाभ मिळवून देतो. तसेच ही जागतिक आघाडीची इस्रायल कंपनी याचे ड्रीप संच बसवून देतो. ज्या कुठल्या शेतकऱ्याला आमचे ड्रीप संच बसवायचे आहे त्यांनी ऋणानुबंध इरिगेटर्स रानंत या शाखेशी संपर्क साधावा.
सर्वप्रथम आपल्याशी बोलणार आहेत हनुमंतराव राऊत, त्यांना सर्वजण नाना म्हणतात. नाना, एक सांगा की श्री संत सेना महाराजांची पुण्यतिथी आणि गणेशोत्सव असा तुम्ही संयुक्त कार्यक्रम राबवलेला आहे.
हो.
केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये एक वेगळं पण दिसलं. ते वेगळं पण म्हणजे तुम्ही सिमेंटची बाकडी स्मशानभूमीमध्ये दिलेली आहे. खरं तर त्याचं कारण काय आहे?
तर या आम्ही दरवर्षी गणेशोत्सव आणि संत सेना महाराज यांची पुण्यतिथी दोन धडाक्यात साजरी करत असतोय. पण यावर्षी आमच्या सर्व समाजानं ठरवलं की आपण काहीतरी एक वेगळा उप- उपक्रम राबवूया, म्हणून या स्मशानभूमीमध्ये वयोवृद्ध लोक असतील, आजारी लोक असतील किंवा काही मान्यवर लोकांची बसण्याची अत्यंत गैरसोय होती आणि ही गैरसोय लक्षात घेऊन एक सामाजिक बांधिलकीचं भान राखून आमच्या समाजाकडून या ठिकाणी सिमेंटची बसायची बाकडी आम्ही द्यायचं या ठिकाणी नियोजन केलं आणि त्यानुसार
दिलेले आहेत.
आम्ही ती इथे दिलेली आहेत.
नाना, एक सांगा की हे क- सिमेंटच्या बाकड्या आहेत, त्या बाकड्यावर तुमच्या घर घरातल्या लोकांची नावं आहेत आणि त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही हे दिलेले आहे, तर नक्की कारण काय आहे या पाठीमागं?
आता याच्या पाठीमागं एक कारण आहे की आपण आपले ते आई वडील असतील, चुलते असतील, भाऊ वगैरे जे कोणी आपले मयत व्यक्ती झालेले आहेत त्या व्यक्तींच्या स्मरणार्थ आपण ही बाकडी दिलेली आहेत की जेणेकरून आपलं नातं हे अखंड राहावं, त्या बाकड्याकडे पाहिल्यानंतर आपणास त्यांची आठवण व्हावी आणि ते सदैव स्मरणात राहतील, म्हणून आम्ही त्यांच्या स्मरणार्थ ही बाकडी या ठिकाणी दिलेली आहे.
आता आपल्याशी बोलत आहेत शिवाजीराव राऊत. खरं तर त्यांनाही नानाच म्हणतात. नाना, आता एक प्रश्न असा पडलेला आहे की यावर्षी तुम्ही अ, सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून स्मशानभूमीमध्ये बाकडे दिलेले आहेत बसण्यासाठी, पण या या अगोदर म्हणजे अनेक वर्षापासून तुम्ही ही जयंती साजरी करत आहात, उत्सव साजरा करत आहात, कोणकोणते कार्यक्रम तुम्ही त्या निमित्तानं राबवत होता?
हो. आम्ही मार्डी गावामध्ये संत सेना महाराज पुण्यतिथी, दुर्गादेवी उत्सव, गणेश उत्सव आणि ज्योतिबा देवाचाही उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या निमित्तानं संत सेना महाराज अ, पुण्यतिथीनिमित्त सकाळी भजन, कीर्तन आणि फुलाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर महाप्रसाद होतो. त्यानंतर आम्ही आमचा सर्व समाज अ, शाले शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करतो आणि आमचे दुर्गादेवी उत्सवाचाही दहा दिवस कार्यक्रम चालतो, त्यातही आम्ही सर्व सक्रिय असतो. न ज्योतिबा देवाच्या ह्यालाही आम्ही सर्वजण सक्रिय असतो. त्याचाही सर्व म्हणजे बरेच कार्यक्रम आम्ही हँडल करतो.
म्हणजे अशा प्रकारचे तुम्ही कार्यक्रम आयोजित करत होता.
नमस्कार. हो हो.
माधवराव, आता एक सांगा की आपली श्री संत सेना महाराजांची पुण्यतिथी किती वर्षापासून तुम्ही साजरी करत आहात आणि का साजरी करत आहात?
आम्ही सर्व समाजाच्या वतीने साधारण दोन हजार सालापासून आम्ही पुण्यतिथी साजरी करतो आहे आणि त्याच्या आधीपासून आमचे वडील आजोबा असतील ते साजरी करत आहेत.
आणि हे जी अ, जे पुण्यतिथीचं कार्यक्रमाचं नियोजन जे आहे, भजन कीर्तन महाप्रसाद एवढ्या अ, सीमितमध्येच होतं. पण त्याच्यानंतर आम्हाला अ, स्वाभिमानी नाभिक संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शंकररावजी गायकवाड साहेब यांचा वारसा लाभला व सामाजिक अ, कार्य करण्याची एक अ, उत्स्फूर्त अशी त्यांनी संधी निर्माण करून दिली आम्हाला व मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि त्यांच्या अ, पावलावर पाऊल ठेवून आम्ही दोन हजार सात सालापासून विविध उपक्रम राबवतो ह्या पुण्यतिथीनिमित्त. तसेच दोन हजार सातपासून आम्ही शालेय अ, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल किंवा गावात म्हणजे प्रत्येक सामाजिक कार्यात पाणी फाउंडेशनचं काम असेल, शाळेचं असेल किंवा कुठलं पण सामाजिक कार्य असेल तिथं आमचा समाज उत्स्फूर्तपणे सहभाग असतोच. आणि आमच्या गावात सर्व समाजाच्या वतीनं आम्ही ह्या वर्षी पुण्यतिथीला एक आगळा वेगळा उपक्रम व गणेश उत्सवानिमित्त ह्या वर्षी आम्ही स्मशानभूमीची स्वच्छता आणि सिमेंटची बाकडी देण्याचं ह्या वर्षी नियोजन केलं. आणि आम्ही गेल्या आठवड्यात जे सी बीनं व स्वतः ही म स्मशानभूमीची स्वच्छता करून सर्व बाकडी वगैरे आणून आता लावलेले आहेत. महालक्ष्मी मंदिर परिसर असेल, स्मशानभूमी असेल, सर्व हे केलेलं आहे. आणि ह्या कामात आम्हाला नेहमीच आम्हाला सामाजिक कार्यात बळ देणारे आमचे मित्र मार्डीगावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय बापूराव चव्हाण यांचं पण आम्हाला मोलाचं बऱ्याच वेळाला मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, तसेच साथ लाभलेली आहे. आणि त्यांचीच एक सामाजिक काम करण्याची प्रेरणा घेऊन आम्ही काम करत आहे. आणि भविष्यातसुद्धा आमचा समाज कुठल्याही सामाजिक कार्यात कमी पडणार नाही किंवा मागं राहणार नाही याची मी ग्वाही देतो. व इथून पुढंसुद्धा सर्व सामाजिक कार्यात आम्ही हिरिरीने सहभाग घेऊन अजून काय आगळेवेगळे उपक्रम राबवता येतील ते आम्ही राबवू.
माधवराव, एक सांगा की तुम्ही समाजाच्या वतीने वेगळे उपक्रम राबवत आहात, पण प्रश्न एक खरा असा आहे की यातून तुम्हाला नक्की काय मिळतं?
या सामाजिक कार्यातून एक ऊर्जा निर्माण होते व सर्व अ, समाज बांधव असतील, गावातील मित्रमंडळी असेल, शेतकरी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, ही सर्व अ, मंडळी आहेत गावकरी, ह्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्तानं एकत्र येते, ती विचारांची देवाणघेवाण होती व प्रत्येक सामाजिक कार्यात तसं आमच्या गावाला फार पूर्वीपासून म्हणजे सामाजिक कार्याचा वारसा लाभलेला आहे. आमच्या गावचे म्हणजे स्वर्गीय सदाशिवराव ताते असतील, त्यांच्यानंतर मलिक नरसाहेब असतील, माधवनाना असतील, अशी बरीचशी मंडळी गावात आपलं उत्तम काळे असतील, उद्योजक हिंदुराव पोळ असतील किंवा असे आमचे मित्र अनिसभाई मुलानी असतील, यांनीसुद्धा मुस्लिम समाजाच्या वतीनं दरवर्षी आमच्या गणेश उत्सवाला त्यांच्याकडूनच महाप्रसादाचं व महाआरतीचं नियोजन असते व साधारण अकरा वर्ष झाली ते मुस्लिम समाजाच्या वतीनं महाप्रसाद इथल्या गणेश उत्सवाला होतोय. यावर्षीसुद्धा त्यांनी सातशे पॅकेट लाडू चिवड्याची सर्व शाळांना वाटप केले. परवाच चार पाच दिवसापूर्वीच गणेश उत्सवात वाटप केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्यसुद्धा आमच्या गावात नेहमीच बघायला मिळतं. आमच्या गावात एकता, बंधुता, भक्तिभाव व प्रत्येक गोष्टीत आमचं गाव एकीनं किंवा बऱ्यापैकी सामाजिक कार्यात सहभाग राहतोय.
आम्ही तुमच्यासाठी एक प्रश्न असा आहे की तुम्ही तरुण आहात, तर तरुणांचा सहभाग या सामाजिक उ- उपक्रमात दिसतो का?
दिसत आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुठलाही उपक्रम करण्यासाठी तयार राहतो व क करतही राहतो.
श्री संत सेना महाराज. आता आपण आलेलो आहे ते मन मंदिर आहे श्री संत सेना महाराज आणि या मंदिराचं बांधकाम सुरू आहे आणि थोड्या दिवसात श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. पण आपण हे जाणून घेऊया की या मंदिर परिसरात वेगवेगळ्या देवांची मंदिरे आपल्याला पाहावयास मिळत आहेत, तर त्यांनी त्यांच्या समाजाच्या वतीने वेगळा काय उपक्रम हाती घेतलेला आहे का, हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आता आपल्याशी बोलत आहेत हनुमंतराव राऊत. नाना, एक सांगा की तुम्ही ह्या मंदिर परिसरामध्ये तुमच्या समाजाच्या वतीने कोणता उपक्रम हाती घेतलेला आहे का?
आता या ठिकाणी सेना महाराज मंदिराच्या शेजारीच श्री महादेव मंदिर, महालक्ष्मी मंदिर, खंडोबा मंदिर अशी संपूर्ण मंदिरं या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची संख्या लक्षात घेऊन आम्ही सर्व भक्तांच्यासाठी आ, याच परिसरात सिमेंटची पाच बाकडी या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत की त्या ठिकाणी कोणाला म्हणजे आय व वयोवृद्ध असतील, आजारी असतील तर त्या लोकांच्यासाठी आम्ही या ठिकाणी सिमेंटची पाच बाकडी दिलेली आहेत. थोड्याच दिवसात आम्ही या ठिकाणी सेना महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत.
श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसेच गणेशोत्सव असा संयुक्त कार्यक्रम मार्डी येथील नाभिक समाजाच्या वतीने साजरा केलेला आहे. आणि यावर्षी हा उपक्रम गणेशोत्सव आणि पुण्यतिथी साजरी करत असताना या समाजातील लोकांनी एक वेगळा उपक्रम हाती घेण्याचं ठरवलेलं आहे. नुसतं ठरवलं नाही तर तो प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवलेला आहे. आणि तो त्यांचा वेगळा उपक्रम म्हणजे मंदिर परिसरात भाविकांना बसण्यासाठी त्यांनी सिमेंटची बाकडी त्यांच्या समाजाच्या वतीनं त्यांच्या नातेवाईकांच्या स्मरणार्थ दिलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे मगाशी दृश्य बघितलं ते दृश्य होतं ते मार्डी स्मशानभूमीतील, तेथे त्यांनी अ, सिमेंटची बाकडी बसण्यासाठी दिलेले आहेत. खरोखरच एक वेगळा उपक्रम मार्डी येथील नाभिक समाजाच्या वतीने राबवलेला आहे आणि या उपक्रमाचा आदर्श सर्वांनीच घ्यावा असा हा उपक्रम आहे. त्यांनी हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांनी असेच उपक्रम समाजासाठी वेगवेगळे राबवावेत अशी एक त्यांच्याकडून अपेक्षा. आणि आपल्या माणदेश भूषणशी बोलताना या समाजातील लोकांनी माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि समाजाच्या या उपक्रमास भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.